नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी हितेश जुट्टा, कर्नाटका बंगलोरमध्ये राहतो. श्री भगवानांची दीक्षा घेतल्यानंतर माझ्या आत मला एक हळूवार आवाज ऐकू येऊ लागला, जो मला सांगत होता, स्वतःवर दया कर. हा संदेश मी आचरणात आणला आणि माझ्या स्वतःच्या मूल्यांकनाविषयी मी जास्त जागरूक झालो आणि हळूहळू ते मूल्यांकन विरघळायला सुरुवात झाली. त्याच्या जागी माझ्या आत गहन शांतीची भावना स्थिर झाली. जिथे एकेकाळी क्रोध होता तिथे आता शांती होती. मूल्यांकन व क्रोध ही माझी नैसर्गिक अवस्था नाही हे मला स्पष्टपणे दिसले. त्याऐवजी माझ्या आत मला पवित्र जागेचा आविष्कार झाला. अशी जागा जी मूल्यांकन रहित होती, जिथे फक्त मी असू शकत होतो. या आविष्काराने प्रचंड आनंद व शांती आणली. माझी इतरांविषयीची धारणाही बदलली. भूतकाळात माझे मन इतरांविषयीच्या मूल्यांकनाने भरले होते, पण त्या विचारांची जागा आता करुणेने घेतली आहे. लोक जेव्हा दुष्टपणाने वागतात तेव्हा त्याचे कारण स्वतःसोबत दयेने कसे वागायचे हे ते अजूनही शिकलेले नाहीत हे माझ्या लक्षात येते. कधीकधी गहन शांतता सगळ्या गोष्टी बाजूला सारते. एक सखोल, घेरून टाकणारी नीरवता. ही नीरवता शब्दांच्या पलीकडची असते. अशी शांतता जी सगळ्याचा प्रेमाने स्वीकार करते. माझ्या आत अशा सुंदर आंतरिक स्थितींचे पोषण करण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना अपार कृतज्ञतेने माझे हार्दिक धन्यवाद. अनंत कोटी धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान. तुमच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.